नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, सोमवारी दुपारी ठीक दोन वाजता सरकारच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहे. ही योजना कोणती आहे, कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे, याबद्दल सविस्तर माहिती ही आजच्या व्हिडिओची आपली पहिली अपडेट. आजच्या व्हिडिओची दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे सध्या अनुदान वितरण चालू असलेली योजना फक्त आधार लिंक नसल्यामुळं जवळजवळ दहा लाख लाभार्थी या योजनेपासून वंचित राहण्याची शक्यता आहे. ही योजना कोणती आहे, या दोन्ही योजनेबद्दल सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, सोमवारी दुपारी ठीक दोन वाजता कोणत्या योजनेचे पैसे जमा होणार आहेत, प्रत्येक शेतकऱ्याला किती पैसे मिळणार आहेत, याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊ. तर मित्रांनो, हे केंद्र शासनाच्या माध्यमातून लाभार्थी शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत. केंद्र शासनाच्या पी एम किसान सन्मान निधीच्या एकोणीसव्या हप्त्याचे एकूण दोन हजार रुपये सोमवारी दुपारी ठीक दोन वाजता जमा केले जाणार आहेत. याच्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट पी एम किसान सन्मान निधीच्या पोर्टलवरती देण्यात आली आहे. दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पी एम किसानचा हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे, असे नोटिफिकेशन लावण्यात आलेलं आहे. या योजनेअंतर्गत पात्र नऊ कोटी पंच्याहत्तर लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन हजार रुपये याप्रमाणे निधी वितरित केला जाणार आहे. आणि नमो शेतकरी योजनेच्या अनुदानाबद्दल सरकारने काहीच स्पष्ट केलेलं नाही, याबद्दल कोणताही सूतोवाच केला गेला नसल्यामुळं बहुतेक नमो शेतकरी योजनेच्या अनुदानासाठी शेतकऱ्यांना तुर्तास तरी वाट बघावी लागणार आहे. महत्त्वाचे अपडेट म्हणजे सध्या काल परवापासून अनुदान वितरण चालू झालेली निराधार अनुदान योजना, या योजनेतील लाभार्थ्यांनी जवळजवळ दहा लाख लाभार्थ्यांनी अजूनपर्यंत त्यांच्या बँक खात्याशी आधार लिंक केलेलं नाही. त्या त्या लाभार्थ्यांनी त्यांचा आधार लिंक करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये निराधार अनुदान योजनेचे पैसे जमा होतील. तर ही होती मित्रांनो आजच्या दोन महत्त्वाच्या अपडेट. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.